नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्टिचिंग लाईफ विथ आरूमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर फिटिंग कशी करायची एका ताईची कमेंट होती, ते मी दाखवते तुम्हाला. सध्या माझे व्हिडिओ येत नाहीत कारण मी तुम्हाला सांगितलं माझ्या घरात फर्निचरचं काम चालू असल्यामुळे मशीनचा सेटअप करता येत नाही आहे. तर या ठिकाणी बघा, हा बॅक साईडचा भाग आहे, हा पूर्णपणे शिवून घेतलेला आहे आणि तुम्ही पण शिवू शकता. म्हणजे पाठीमागचा एकदा पूर्ण तयार करून घ्यायचा, फ्रंटचा आहे हा. आता हा कटोरी भाग आहे हा पूर्ण आणि हे दोन्ही साईड आहे. तर आता चला बघूया कसं करायचं. आता हे दोन्ही पार्ट एकावर एक ठेवून घ्यायचे. अगोदर बॅक साईड घ्यायची. बॅक साईड आपण घेतलेली, परफेक्ट माप पण आपण काढलेलं आहे. तुम्हाला कटिंग वगैरे हवी असेल किंवा पॅटर्न हवे असतील तर तुम्ही मला विचारू शकताय. आता बॅक साईडचा भाग आहे, यावर फ्रंट साईडच्या अगोदर दोन्ही पण एकसारखे आहेत का पाहून घ्यायचे. एक मिनिट, आपण फ्रंट साईडचं पाहू. आता हा जो हुकचा भाग आहे हा सोडून द्यायचा आणि इथपासून लावायचा बरोबर. हा भाग आपला सेम आहे का बघून घ्यायचा. आता हा सेम आहे, वरती पण आपला सेम आहे आणि हा वरती पण आपला सेम आहे, एकदम परफेक्ट आहे. आता हा बॅक साईडचा भाग घ्यायचा, यावर आपण एकच पॅटर्न ठेवून घेऊ आणि हा बरोबर ठेवून घ्यायचा. हे खालच्या बाजूने बघायचं इथं बरोबर आहे का. तर या साईडने बघा, आता एवढा पार्ट आपला एक्स्ट्रा होतो आहे आणि आपण जर हा एक्स्ट्रा एवढा भाग जर आपण हे केला ठेवला तर आपल्या ब्लाऊजची नक्कीच उंची कमी जास्त होऊ शकते. तर हा पार्ट बघा तुम्ही असा ठेवून घ्या एकावर एक आणि हा एक्स्ट्रा किती आहे तिथून मार्किंग करून घ्यायची बरोबर. आता हा आपला एक्स्ट्रा पार्ट आहे एवढा, तर हा एक्स्ट्रा पार्ट जो असेल त्या ठिकाणी बरोबर अशी कटिंग करून घ्यायची. इकडं वरती करायची नाही, इथं आपण नंतर पूर्ण ब्लाऊज शिवत गेल्यावर बघणार आहोत. तर हे दोन्ही पार्ट एकावर एक ठेवून घ्यायचे आणि सेम दोघांची पण सोबत कटिंग करून घ्यायची या पद्धतीने. आता ठीक आहे, हे दोन्ही पार्ट आपण ठेवले. आता हा पार्ट परत ठेवून पाहू आपण. आता हा बघा, आपण हा पार्ट ठेवल्यावर आता हे चारही पार्ट एकदम बरोबर परफेक्ट आले. यामुळे काय होतं, या ठिकाणची फिनिशिंग परफेक्ट येते. आता हे दोन्ही पार्ट झाले सेम. आता हे आपण जोडून घेऊ एकदा. या ठिकाणी हा बरोबर असा भाग ठेवायचा पाठीमागचा आणि यावर जो बसेल ज्या बाजूचा त्या बाजूचा पार्ट ठेवून घ्यायचा. आता आपण हा ठेवून घेऊ बरोबर या ठिकाणी. तर गळ्याच्या बाजूने बरोबर घ्यायचं. गळ्याच्या बाजूने घेतलं म्हणजे इथं कमी जास्त नाही पडलं पाहिजे. ह्या बाजूने जर झालं कमी जास्त तर ते आपण ॲडजस्ट करू शकतोय. तर या पद्धतीने बरोबर. आता आपण फिटिंगमध्ये इथं व्यवस्थित कट केलेलं असतं तरी पण या बाजूने जी गळ्याची बाजू त्या बाजूने अर्धा ते पाव इंच खाली उतरायचं, म्हणजे काय होतं आपला शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम एकदम निघून जातो.
या पद्धतीने बघा हा पार्ट आपण व्यवस्थित असा जोडून घेतलाय. आता मी दुसरा पण जोडून घेते सेम याच पद्धतीने. तर या पद्धतीने बघा आता दोन्ही पार्ट तयार झालेत आपले. आणि या बाजूचा पण पार्ट म्हणजे पाहू शकता तुम्ही एकदम परफेक्ट असं सेम टू सेम या ठिकाणी आलेलं आहे. आता इथपर्यंत आपलं ब्लाऊज पूर्ण झालं आहे. आता हा पार्ट एकावर एक ठेवून बघायचा, हा शोल्डरचा भाग पण बघायचा आपला एकसारखा आहे का. थोडा जर एकसारखा नसेल तर कटछाट करून घ्यायचं. मी तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता याला बाही अटॅच करायची, तर बाहीला मी अस्तर घेतलेलं नाही आहे. आता हा बाहीचा भाग बघू शकता तुम्ही, बाही तयार करून घेतली पूर्ण. आता हा कर्व जो शेप आहे हा फ्रंटला आला पाहिजे आणि हा मोठा जो शेप आहे तो बॅकला आला पाहिजे. तर हा बरोबर बघा हा मोठा शेप आपला बॅकला येतो. आणि बाही आपण एकदा लावून बघायची आपली सेंटरला बरोबर येते का मध्य. हा सेंटर इथं पकडायचा, अजिबात खेचायची नाही. बाही खेचली तर काय होतं, ती थोडी ताणल्यासारखी दिसते. आता आपली जिथपासून तयार येते बाही तिथपर्यंत लावायला सुरुवात करायची. आता आपण थोडीशी जागा सोडून देऊन इथपासून लावायला सुरुवात करू. आणि असं थोडंसं कमी जास्त जर असेल तर काही फरक पडत नाही, कारण आपण एक्स्ट्रा मार्जिन भरपूर घेतलेलं असतं. तर बरोबर बाही आणि एक्स्ट्रा जो पार्ट येईल तो कट करून टाकायचा. इथपर्यंत बघा आता आपली बाही जोडून झाली तयार पूर्ण. आणि आता याला एक हे मोजून घ्यायचं एकदा, हे आपलं बरोबर येत आहे का, दोन्ही पण बाह्या एकावर एक आणि बरोबर येत आहे का. बरोबर ही बाही अशी ठेवून घ्यायची, याच्यावर हा सेंटर ठेवायचा आणि खाली बघायचं बरोबर येत आहे का. तर परफेक्ट येत आहे आपलं. हे थोडंसं भाग जास्त होतोय, तर ब्लाऊज शिवता शिवता थोडे पार्ट कमी जास्त होतातच, त्यामुळे मी तुम्हाला पहिलं सांगितलेलं घाबरायचं नाही, ते आपण ॲडजस्ट करू शकतोय. आता एक्स्ट्रा जो पार्ट असेल हा कट करून टाकायचा.
ठीक आहे, झाली ही बाही जोडून पूर्ण तयार आपली. आता आपण अशीच दुसरी बाही तयार करून घेऊ. तर ठीक आहे बघा, आता इथपर्यंत आपलं ब्लाऊज तयार झाले, दोन्ही बाही आपण जोडल्या. आता हे उलटं करून घ्यायचं ब्लाऊज, बरोबर ब्लाऊजचा सेंटर घ्यायचा, सेंटरवर हा पार्ट ठेवून घ्यायचा आणि त्यावर हा हुकाय पट्टीचा पार्ट ठेवून घ्यायचा. असा सेम टू सेम दोन्ही बाजूला झालं पाहिजे या हिशोबाने. आता हे ठेवल्याच्या नंतर याला एक आपण पिन अटॅच करू, म्हणजे आपला शिवायला आणि मोजायला गोंधळ होणार नाही. आता आपण एकदा याला दापटीप देऊन घेऊ यावर साईडला कडेला. आणि या साईडला पण एक देऊन घेऊ. दोन्ही पण ठिकाणी दापटीप देऊन झाल्या. आता आपल्याला फिटिंगचे माप टाकायचे बरोबर. इथपासून बरोबर हे इथं ठेवायचं आणि इथपासून बरोबर आपले 38ची घडी आहे, त्यामुळे आपण बरोबर 9.5वर मार्किंग करून घ्यायची या ठिकाणी. आले लक्षात? आणि आपली 34ची हे कंबर आहे, त्यामुळे आपण 8.5ला इथं मार्किंग करून घेणार आहे. 8.5 किंवा 8.25वर घ्यायची, थोडंसं तुम्हाला टाईट लागत असेल तर. आणि या ठिकाणी आपली बाहीची फिटिंग ही आपण 6.5वर करणार आहोत. आपली 13ची फिटिंग आहे या ठिकाणी. आता हा पार्ट जो आहे आपला, आता हा असा ठेवायचा आणि यावर आपल्याकडे स्केल असेल तर स्केलने बरोबर स्ट्रेट लाईन मारून घ्यायची. ही झाली आपली या साईडची फिटिंग. तर या ठिकाणी बघू आपण, ही झाली आपली फिटिंगची शिलाई. आता या बाजूची आपली झालेली आहे, या बाजूची सेम याच पद्धतीने आपण करून घेऊ. तर मी असं ठेवते ब्लाऊज आणि या ठिकाणाहून बरोबर या ठिकाणी 9.5वर मार्किंग करून घेते. या ठिकाणाहून बरोबर 8.5ला मार्किंग करून घेते आणि या ठिकाणाहून बरोबर 6.5ला मार्किंग करून घेते आणि बरोबर याची अशी स्ट्रेट लाईन करून घ्यायची. या ठिकाणी बघा आपली स्ट्रेट लाईन कशी येते. थोडीशी तिरपी जरी आली तर काही हरकत नसते, किंवा एखाद्या बाजूने कट होतो, एखाद्या बाजूने जास्त कमी जास्त होतो, तरी पण काही हरकत नाही. बरोबर असं बरोबर माप टाकून कटिंग करून घ्यायची.
आता या ठिकाणी बघा आपलं ब्लाऊज पूर्ण तयार झालं. आपण ही सुई काढून घेऊ आणि आता याची ब्लाऊजची तुम्हाला मी फिटिंग आणि फिनिशिंग दाखवते. आणि कुठलंही कस्टमर असलं तर पहिलं कस्टमरला ब्लाऊज घालून बघायला लावायचं. आपल्याकडं आलं ना तर त्यांना म्हणायचं घालून बघा, आणि मग थोडंसं टीप वगैरे मारायची गरज पडली तर त्याच ठिकाणी आपण करून देऊ शकतोय. तर या ठिकाणी हा फ्रंटचा भाग झाला आणि हा बॅक म्हणजे या दुसऱ्या बाजूचा भाग झाला या पद्धतीने. आणि याची फिटिंग मी तुम्हाला दाखवतेच आहे. तर बघा कसं वाटलं तुम्हाला ब्लाऊज पूर्ण फिटिंग आणि फिनिशिंगच्या टिप्स कशा वाटल्या नक्की मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.